घ- बंद केलं त्यांनी, काम बंद केलं तर मी येऊन येऊन त्याला चालू केला.
हा, तुमचं नाव सांगा पहिला.
बोलते कोणी चालू केला? तो तो बोलतो का माझं नाव आशा कल्पेश वाघमारे.
तुम्ही किती वर्षापासून इथे राहताय?
आम्ही आता जन्म झाला आमचा इथेच आहे.
म्हणजे मूळ निवासी इकडचे, म्हणजे इकडेच जन्म झाला, लग्न पण इथेच झाला.
हा, इकडचीच आम्ही. हा, इथेच झाला सगळं इकडे.
हो,
आई आली पोरगी तर तिला पेपर पण नाही बघलं त्यांनी. थोडा पाच मिनिट तरी थांबाय पाहिजेत होता ना, पेपर बघाय
बरोबर बरोबर,
मी दाखवलं पेपर, बोलते पेपर
पाहिजेत होतं ना.
हा
आ ना हप्ता पाहिजे तर आम्हाला बोलले असतं का आम्हाला हप्ता पाहिजे तरी आम्ही दिल, अं, काय केले असं काय बघला नाही, त्या ढकलून दिला आमचा आवडी लुसगानी करून टाकली.
दाखवायला तू ऑफिसला ये असा बोलला मला.
मग आमचं रू- घर तोडते मग त्यांची रूमाचं परमिशन आहे का?
बरोबर.
आ परमिशन आहे का नाही?
त्यांना विचारणार की काम कोणाचं? अं, आमचं. मग हा परमिशन आहे का नाही? मग परमिशन नाही बांधता कसं? मग सांगणार का हप्ता दिलेला, मग कोणाला दिला? मग ते साहेबांना आणा आणि आमची दखल नगरपालिकेने घेतली पाहिजे आणि नगरपालिका कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही सांग सांगायला जातो, आम्हाला काय सांगताय का काय M R M R D C वर तुमच्यावर गुन्हा होईल.
मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या वाघराळ पाड्यामध्ये. आज होळीचा सण आहे, होलिका दहनचा कार्यक्रम आहे, परंतु या सणाला कुठेतरी गाळबोट लागलेला आहे. हे जे माझ्यासोबत आहेत हे आदिवासी बांधव आहेत. ऐन होळीच्या सणानिमित्त कुठे ना कुठेतरी स्वतःचा निवारा करण्यासाठी स्वतःच्याच जागेमध्ये ते घर बांधतात आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हप्ता मागितला, हप्ता न दिल्यामुळे त्यांनी या ठिकाणी तोडक कारवाई केलेली आहे. आता मी वाघराळ पाड्यामध्ये आहे. वाघराळ पाड्यामध्ये सर्वच जे बांधकाम आहे ते अनधिकृतरित्या बांधलं गेलेलं आहे. त्यावेळेला Vasai Virar महानगरपालिका झोपली होती का? आणि आज कुठे ना कुठेतरी हे मूळ निवासी आहेत, यांना त्रास देण्याचं काम कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी करतात आणि या अधिकाऱ्यांना कुठे ना कुठेतरी चाप बसणं गरजेचं आहे. जाणून घेऊया नेमका सगळा काय विषय आहे. तुमचं घर का तोडलं?
घर तोडलं म्हणजे अं, त्या मुलीकडं पोलिसांच्या नावावर हप्ता मागत होते.
कोण?
अं, नगरपालिका एक पोरगा पाठवलेला, तो पोरगीकडे त्या पोलिसांशी पाठवलेला आहे.
हा, हम्म
आम्ही तर ते या पोरीने सांगितलं का आमच्याकडे पैसे नाही, आम्ही कोणाला हप्ते देणार नाही आणि पोलिसांना जर हप्ते लागत असले तर पोलीस स्वतः येतील अशी बोलली आहे.
हम्म हम्म बरोबर.
आणि ही निघून गे ते निघून गेला तो पोरगा. त्याच्यानंतर काल दुपारी येऊन माणसं कामाची सुट्टी करून गेले, तेवढ्यात येऊन ना ढकलून दिलं त्यांची. तर आम्हाला असं बोलायचं आहे की एवढे ज्या हे सर्वे नंबर एकशे एकावन्न आहे, हा एकशे एकावन्न मध्ये या पोरींचे पाच पाच बहिणी आहेत. या यांचे घरपटी नाव सात बारा पाच जणींची नावं आहेत आणि त्यांची गरिबी चा या लोकांचा फायदा घेऊन पूर्ण जागा त्यांची एक्क्याऐंशी गुंठ जागा या बिल्डरने ढापलेली आहे.
हम्म कोण आहे बिल्डर?
हे बिल्डर म्हणजे अनेक बिल्डर आहेत, पण पहिला बिल्डर आम्हाला एकच माहिती आहे की रंधा.
हम्म हा रंदा तोच ना ज्याच्यावरती मनसेवाल्यांनी दावा केला होता आणि नंतर त्याची तोडक कारवाई झाली.
आणि या पोरी हा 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 तो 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 हा त्याच्यानंतर ह्या पोरीला पाचही पोरी मिळून एकच घर होतं, म्हणून आम्ही गावाला सांगितलं पोरींचं तेवढी जागा खुली आहे त्याच्यामध्ये तुमचं घर उभं करा, म्हणून हे घर उभं करायला गेलं केलं तिने.
हो
तर काल नगरपालिका ही पोरगी कागद घेऊन आली, तिथपात नगरपालिका सांगते की तुझा परमिशन दाखव. ही कागदा पिशवीत हात घालत नाही, तिथपात यांनी ढकलून दिले आणि निघून गेली, ताबडतोब पटापट निघून गेली. तर आता आम्हाला सांगायचं आहे की आमचं परमिशन मागता, मग ह्यांचं पण परमिशन दाखवा ना तुम्ही आम्हाला, यांचं पण परमिशन दाखवा.
म्हणजे मूळ निवासी इकडे, म्हणजे इकडेच जन्म झाला, लग्न पण इथेच झाला.
जन्म झाला आमचा इथंच. हा हा इकडचेच आम्ही. हा इथंच झाला सगळं इकडेच.
हो हो
तर तो बोलला की हप्ता पाहिजे, तर मी सांगितलं कोणाला पाहिजे हप्ता.
हा हा
तो काय नाव सांगितलं त्याचं मला आठवत, सद्दाम,
सदाम
हा कोण सदाम?
सद्दाम करून. तो आता मला माहिती नाही कोण. तर तो बोलतो की तुम्ही काम बंद करा आणि हप्ता दे.
हप्ते वसूल करतोय
मी बोलले माझे पैसे नाही काय नाही,
मग तुम्ही या विरोधात तक्रार केली का? तुमच्याकडनं पैसे मागितले त्या संदर्भात?
नाही.
नाही नाही काहीच नाही केलं आम्ही त्याला.
अ, मावशी इकडे तू चप्पल चप्पलवाली बाई म्हणून तुझी ओळख आहे, मग
तर त्याच्यानंतर मग दोन दिवसात लगेच आलं ते तोडायला.
अरे मी नाही नाही मी नाही होतो ना, मी असतो तर काल मारामारीच होती, पण मी नव्हतो इथं.
कुठेतरी तू तू नव्हती का हे सगळं झालं तेव्हा? हा
आई आली पोरगी तर तिला पेपर पण नाही बघलं त्याने, थोडा पाच मिनिट तरी थांबाय पाहिजेत होता ना, पेपर बघाय
बरोबर बरोबर
मी दाखवलं पेपर, बोलते पेपर
पाहिजेत होतं ना.
हा
आ ना हप्ता पाहिजे तर आम्हाला बोलले असतं का आम्हाला हप्ता पाहिजे तरी आम्ही दिल, काय केले.
दाखवायला तू ऑफिसला ये असा बोलला मला.
आता काय बघला नाही, त्या ढकलून दिला आमचा आवडी लुसगानी करून टाकली. मग आमचं घर तोडते, मग त्यांचे रूमाचं परमिशन आहे का?
बरोबर आहे.
आ
मग आता तुम्हाला कोणी मदत केली का या विषयावरती? कोणी मदत केली?
नाही, कोणी नाही मदत केली. नाव निघून सांगा सदाम हे हप्ता वसूल करून घेते आणि बिल्डराकडून पण घेते आणि सगळे आम्हाला सांगतात आम्ही चाळीस हजार हप्ता देता यांना, आम्ही कुठून द्यायचा हप्ता?
सद्दाम सद्दाम
ना बोलते आम्हाला परमिशन दाखव, सांगा आम्हाला.
आम
हे पोरीला सांगत का परमिशन दाखव.
दोन दिवस झाला मला बोलला की हप्ता दे, मी सांगितलं नाही आहे माझ्याकडे हप्ता.
नाही आमच्या का हप्ता
तर त्याची दोन दिवसात नंतर आम्ही जेवायला गेलो ना, तेवढ्यातला कोणी काय केलं काय माहिती नाही, लगेच त्या येऊन ना आमचा जायचा टाइम बघितला ना लगेच तोडून दिला ते.
एकट्या त्यामाने तोडून गेले.
आणि मी बोललो
आता साहेब आम्ही आता असं ठरवलेलं आहे की उद्यापासून कुठचं पण काम असले आम्ही गावकरी तिथे जाणारच आणि त्यांना विचारणार की काम कोणाचं, आमचं.
हा त्या बंद जाणार आम्ही, परमिशन आहे का नाही?
मग हा परमिशन आहे का नाही, मग परमिशन नाही बांधता कसं, मग सांगणार हप्ता दिलेला, मग कोणाला दिला, मग ते साहेबांना आणा आणि आमची दखल नगरपालिकेने घेतली पाहिजे आणि नगरपालिका कारवाई झालीच पाहिजे. आणि आम्ही सांग सांगायला जातो, आम्हाला काय सांगताय का काय M R M R D C वर तुमच्यावर गुन्हा होईल. आम्ही त्यांच्यावर आता एट्रॉसिटी प्रमाणे गुन्हा करतो यांच्यावर, आता जे हप्ते घेतात आणि बिल्डर साहेब आता आम्ही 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 जागे झालोय.
लवकर बोला, वेळ कमी माझ्याकडे. हो.
सर्वे नंबर अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास एकशे एकावन्न एकशे बावन्न एकशे चौवेचाळीस ह्याच्यामध्ये आता आम्ही पाय टाकलेला आहे. ते आम्हाला भूमिहीन करायला निघल्यात ना, पण एवढ्यावर आम्ही जेसीबी फिरवणार म्हणजे फिरवणार.
आपण एकंदरीत जर पाहिला तर हे मूळ निवासी आहेत, आदिवासी आहेत, यांच्याच जागेवरती हे घरं बांधतात. परंतु कुठेतरी एक सगळ्यात मोठा जो घोटाळा आहे तो पुढे येतोय की प्रत्येक घरामागे चाळीस हजार रुपये हप्ता मागितला जातो. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ही दाट वस्ती आहे, या ठिकाणी अनेक चाळी आहेत, अनेक घरं आहेत. माझ्या मते कमीत कमी हजारो घरं या ठिकाणी असतील. मग विचार करा, चाळीस हजाराप्रमाणे जर हे अधिकारी पैसे घेत असतील तर हा किती मोठा घोटाळा आहे. आणि कुठे ना कुठेतरी हा घोटाळा जो आहे जो उजागर झाला पाहिजे आणि ते काम आता कुठे ना कुठेतरी top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने आपण करणार आहोत. आणि जी लोक आदिवासींना त्रास देतात, आदिवासींना शिव्या देतात, आदिवासींना मारहाण करतात, त्या लोकांवरती आता ॲट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल करण्याची वेळ आलेली आहे. सरकारने वेळीच दखल घेतली पाहिजे. आज जर ही आदिवासी लोक राहिलीच नाहीत तर मग या वाघरालपाड्याचा काय उपयोग? ज्यांनी ही जमीन सांभाळली, ज्यांच्यामुळे आज ही जमीन पाहायला मिळते, त्यांच्यावरती आज जर ही वेळ आली असेल तर मग काय उपयोग? कुठेतरी परप्रांतातून लोक येतात, स्वस्त घरं घेतात, स्वस्त घरं मिळतात म्हणून ती घरं खरेदी करतात, परंतु त्याच्यानंतर एक एक गोष्टीचा त्यांना त्रास होतो, ती लोक पण ह्याच्यामध्ये फसली जातात. मग हे जे भूमाफिया आहेत त्यांना लवकरात लवकर जेलमध्ये टाकण्याची आता वेळ आलेली आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.